महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे टी ई टी म्हणजेच टीचर एलिजिबिलिटी टेस्ट शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये घेण्याचा निर्णय झालेला आहे. आता ही परीक्षा कधी होणार आहे, परीक्षेचे वेळापत्रक काय आहे, ऑनलाईन फॉर्म कोणत्या तारखेपर्यंत आणि कशा पद्धतीने भरायचा हे आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन आणि अपडेट माहितीसाठी आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. चला तर जाणून घेऊया टी ई टी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता महाराष्ट्र राज्य परिषदेतर्फे दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी हे पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. तुम्ही इथे प्रती पाहू शकता. विषय महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस निवेदनाबाबत. तर इथे आपण थोडक्यामध्ये पाहूया. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस maha tet दोन हजार पंचवीस रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचे नियोजित आहे. म्हणजेच आता नोव्हेंबरमध्ये ही परीक्षा होणार आहे तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी रविवार आहे, तारीख लक्षात ठेवा. आता मित्रांनो पुढे पाहूया या परीक्षेसंदर्भामध्ये काय करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता प्रसिद्धी निवेदन आहे. शासन निर्णय दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत शिक्षक पात्रता टी ई टी दोन हजार पंचवीस परीक्षेचे आयोजन दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचे नियोजित आहे. या संदर्भामध्ये इयत्ता पहिली ते पाचवी पेपर आहे एक आणि त्यानंतर सहावी ते आठवी पेपर दोन असे होणार आहेत. तर मित्रांनो, आपण सर्वांनाच माहिती आहे की आता शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्ती होण्यासाठी ही परीक्षा होणे अनिवार्य आहे. परीक्षेसंदर्भात सर्व शासन निर्णय अनुषंगिक माहिती सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या या ठिकाणी वेबसाईट आहे maha T E T dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर आता आपण पाहूया परीक्षेसंदर्भामध्ये संकेतस्थळास भेट द्यावी लागेल आपल्याला आणि परीक्षेचे जे आवेदनपत्र आहे ते पत्र आपल्याला म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरण्याचा दिनांक आहे पंधरा नऊ दोन हजार पंचवीसपासून सुरुवात होणार आहे, ते दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन फॉर्म आपल्याला भरता येईल. इथे आपल्याला कार्यवाहीचा टप्पा आणि कालावधी सविस्तर असं वेळापत्रक दिलेलं आहे, आपण पाहूया. तर ऑनलाईन आवेदन व परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी आहे तो आहे पंधरा नऊ दोन हजार पंचवीस ते तीन दहा दोन हजार पंचवीस असा राहील. प्रवेश पत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेण्यासाठी दहा अकरा दोन हजार पंचवीस ते तेवीस अकरा दोन हजार पंचवीस असा राहील. आणि शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर आहे तो एक नंबरचा दिनांक वेळ पहा तेवीस अकरा पंचवीस दहा वाजून तीस मिनिटांनी ते एक वाजेपर्यंत असा वेळ राहणार आहे. त्यानंतर पेपर क्रमांक दोन असणार आहे रविवार तेवीस अकरा दोन हजार पंचवीस चौदा तीस ते सतरापर्यंत राहणार आहे. अशा पद्धतीने हे परी परीक्षेचं वेळापत्रक आहे. मित्रांनो, आता आपणा सर्वांनाच माहीत आहे की शिक्षक पदासाठी परीक्षा ही अतिशय महत्त्वाची आणि अनिवार्य झाली आहे. जे शिक्षक सध्या शिक्षण क्षेत्रामध्ये प्रत्यक्ष कार्य करत आहेत त्यांनासुद्धा आता ही परीक्षा देणे थोडक्यामध्ये अनिवार्य झाले आहे. तेव्हा मित्रांनो, या संदर्भामध्ये अतिशय माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेतली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ असल्यामुळे आपल्या इतर मित्रांना शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.